आणि उदय सामंत यांनीच पालकमंत्री व्हावं अशी इच्छा राज्यमंत्री योगेश कदम यांनी व्यक्त केली आहे. रत्नागिरीच्या पालकमंत्री पदाच्या कार्यकाळात उदय सामंत यांनी चांगलं काम केलंय असंही कदम म्हणाले. यावर उदय सामंत यांनी आमच्यामध्ये चांगला समन्वय आहे, मी पालकमंत्री झालो म्हणजेच योगेशजी झाले असं आहे. योगेश कदम यांच्या वक्तव्यावर ही प्रतिक्रिया उदय सामंत यांनी दिली आहे. उदय सामंत यांना उद्योगमंत्री म्हणून जबाबदारी मिळालेली आहे, तर रत्नागिरीमधूनच निवडून आलेले योगेश कदम यांना राज्यमंत्री म्हणून जबाबदारी मिळालेली आहे. त्यामुळे दोघांपैकी पालकमंत्री कोण होणार याकडे लक्ष आहे. मात्र योगेश कदम यांनी उदय सामंत यांच्या नावाला पसंती दिली आहे.
कसं आहे, उदयजी सामंत साहेब हे अर्थातच ते सिनियर आहेत आणि ते माझे मोठे भाऊ म्हणून मी त्यांच्याकडे पाहतो आणि नक्कीच आज उद्योग मंत्रीपद आज त्यांच्याकडे असताना पालकमंत्री पदाच्या मार्फत त्यांनी जिल्ह्याला न्याय दिलेला आहे आणि म्हणून नक्कीच पालकमंत्री उदय सामंत साहेब हे असावेत अशी माझी इच्छा आहे.
मी तुम्हाला तेच सांगतो की शिवसेना हा पक्ष माननीय वंदनीय बाळासाहेबांच्या विचारावर चालतो, माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या विचारावर चालतो आणि योगेशजींना मी मनापासून धन्यवाद देतो. शेवटी आम्ही कुटुंब म्हणून काम करतो. मी पालकमंत्री झालो तर योगेशजी पालकमंत्री झाल्यासारखे आहेत. ते पालकमंत्री झाले, त्यांना काही पद मिळालं, आता त्यांना चार पाच खाते मिळाले, मला देखील समाधान आहे. कारण आज माझ्यासारख्या व्यक्तीला पालकमंत्रीपद किंवा कॅबिनेट मंत्रीपद मिळत असताना योगेशजींना चार खाती महाराष्ट्राची सेवा करण्यासाठी मिळालेली आहे, त्याच्यातून देखील ते चांगलं काम करतील. त्याच्यामुळे आमच्यामध्ये समन्वय आहे, आम्ही कुटुंब म्हणून काम करतो. त्याच्यामुळे योगेशजींना आम्ही मनापासून धन्यवाद देतो आणि त्यांच्या देखील राजकीय कारकिर्दीमध्ये त्यांनी अनेक पदं पादाक्रांत करावी या शुभेच्छा देतो.